Shri Swami Samarth सर्वांना, सर्वांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर जे कोणी असतील सुरुवातीला तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे आपले व्ह्युअर्स असतील त्यांनी लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका, कारण मी वेगवेगळ्या प्रकारची स्वामी सेवा आणते जे की सगळ्यांसाठी सोयीस्कर, उपयुक्त आणि अनुभूती करणारे ठरते. तर आज देखील मी अशी तुम्हाला स्वामींची सेवा आणली आहे जी की मी केली होती, पण काही कारणास्तव ते आता थोडी स्टॉप झाली आहे माझ्याकडून. तर ते सुद्धा मी आता चालू करायचं ठरवले. तर मी आज तुम्हाला अशी सेवा देणार आहे की तुम्ही कुठेही असला, काहीही करत असला तर फक्त दिवसाचे 5 मिनिटं काढून तुम्ही ही सेवा करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला मी याची अनुभव देखील सांगणार आहे की मला काय अनुभव आला आहे ते. तर सगळ्यात आधी हे आहे स्वामींची लिखित नामस्मरण सेवा. तर ही मी सेवा चालू केली होती एप्रिल महिन्याच्या एंडिंगपासून. एप्रिल, मे, जून 4 महिनेपर्यंत मी स्वामींची सेवा केली. आणि सुरुवातीला ज्यावेळी मनात आलं की आपल्याला ही लिखित स्वरूपातील स्वामींची सेवा करायची आहे, त्यावेळी मी यूट्यूबवर व्हिडिओ बघितले. 160 व्हिडिओ एकदा सर्च केले तुम्ही 100 नाही हजारो प्रकारचे व्हिडिओ येतात. प्रत्येक व्हिडिओ बघितला, ते त्यात कंपल्सरी आहेत, अटी आहेत, नियम आहेत. तर मी असं ठरवलं की स्वामी मी सेवा करते पण अटी नियम काही माझ्याकडून पाळता येणार नाहीत, कारण लहान मुलं आहेत आणि एखाद्या वेळी आपल्याकडून चूक होते. पण यासाठी तुम्हाला खरं सांगते, लिखित जे करणार आहे नामस्मरण सेवा, तर त्यावेळी अटी नियमाची काहीसुद्धा गरज नसते. आणि हा माझा अनुभव आहे वैयक्तिक. ज्यांना कोणी अटी नियम पाळून करायचे असेल तरी ते सुद्धा करू शकता, पण जे ज्यांना नाही पाळायचे तर असं सुद्धा काही सुद्धा नाही. तर मी यासाठी हे बघा 200 पेजेसची वही आणली होती मी आणि साधीच वही आहे जी आपली स्टेशनरी दुकानात मिळते. तर तुम्ही ती वही घेऊन या. कोणी 100 पेजेस आणले तरीही चालते, कोणी 200 पेजेस आणा, कोण लॉंगमध्ये आणा 200 पेजेस, 100 पेजेस, काही सुद्धा अडचण नाही. आणि पेन कोणता वापरायचा, तर पेन मी निळा वापरला होता. तुम्ही या ठिकाणी निळा, लाल, हिरवा देखील चालतो पेन, असं नाही फक्त काळा वापरू नका, कारण आपण काहीतरी चांगली सुरुवात करणार आहे आणि त्याच वेळी जर तुम्ही काळा वापरलं तर मला तर ते नाही पटत. त्यामुळं मी निळा पेन वापरला होता. आणि सगळ्यात पहिल्यांदा श्री गणेशा करायचा आहे. तर श्री गणेशा का, तर कोणत्याही कामाची सुरुवात करताना आपण श्री गणेशा करतो आणि म्हणून मी देखील केला होता. आणि हे बघा, हे गडबड घाई गडबड करायची नाही. ज्यावेळी आपण हे लिखित नामस्मरण करणार आहे स्वामींचं त्यावेळी घाई गडबड करायची नाही आणि कंपल्शन नाही तुम्हाला. दिवसात तुम्ही कितीही वेळा तुम्ही लिहू शकता. आणि जर तुम्ही ठरवलं बाबा तशी तुम्ही संकल्प जर सोडला बाबा 51 करीन, 101 करीन, 151 करीन, तर ते कंपल्सरी तुम्ही करा. पण मी असा कोणताही संकल्प केलेला नव्हता. मी सांगितलं जसं माझ्याच्यानं होईल तशी मी तुमची सेवा करते. आणि हे बघ, गडबड अजिबात करायची नाही. एकसारखं अक्षर येईल तसं करा, कारण समोरच्याला दिसताना सुद्धा व्यवस्थित दिसायला पाहिजे ना. स्वामींना तर ते निदान असं नाही की गिरगाटा काला केलाय आणि काय उगाच मनात आले आणि मौन करायचं आहे जीवावर आले, असं करू नका. मनापासून करा. कोणतीही गोष्ट करायची झाली तर मनापासून आणि भक्तिभावानं करा. आणि याचे रिझल्ट खूप चांगले आहेत, तुम्हाला सांगते मी. आणि याचं तुम्हाला सांगते मी काय केलं. मी ज्यावेळी हे नामस्मरण चालू केलं लिहायला ते मला भरपूर चांगले अनुभव आलेत. अनुभव मी तुम्हाला सांगितलेच नाही नाही. आणि चमत्कार देखील स्वामींचे घडलेत माझ्या बाबतीत. आणि मधूनच ना मी मंत्र लिहिलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. तर ते मनातच आलं, असं नाही की मी ठरवून केलं होतं. तर ते मनातच आलं की आपण तारक मंत्र लिहावा म्हणून. हे बघा, मधूनच मी हा तारक मंत्र लिहिलेला आहे. आणि काय माहीत कशा पाय. आणि म्हणतात का नाही, ज्यावेळी आपण लिखित करणार त्यावेळी फक्त नामस्मरण लिहिलं जावं त्यात. पण नाही, माझ्या मनात आल्यामुळे मी हे तारक मंत्र लिहिले. तुम्ही सुद्धा करू शकता किंवा नाही केलं तरी पण काही अडचण नाही. पण हे माझ्या मनात आलं त्यामुळे मी हे केलं. आणि फक्त मी ज्यावेळी लिहून पूर्ण करत होते, कधी किती पण करा, एक पाच वेळा लिहा, 10 वेळा लिहा, 11 वेळा लिहा. त्यानंतर मी हे स्वामी समर्थांचं तारक मंत्र रोज म्हणत होते. रोज म्हणजे ते पाठच, स्वयंपाक चालू असला तरी पण ते तोंडातच. आणि दिवसभर जरी तुम्ही काम करत असला तरी पण स्वामींचं तारक मंत्र जरी तुम्ही दिवसभर गुणगुणला तरी ते खूप आहे स्वामींसाठी. तर अशा आहेत माझ्या साध्या सोप्या की बिना अटी नियम. आणि तुम्ही जर आता प्रत्येकाची कमेंट येईल की अडचणीच्या वेळी काय करायचं, तर त्यावेळी तुम्ही पाळलं तरी चालेल. पण मी नव्हतं पाळलं, खरंच मी नव्हतं पाळलं. कारण मी म्हणलेलं मी आपलं कंटिन्यू चालू करणार. कारण हे शेवटी नामस्मरण करायला काय अडचण नाही ना काय नामस्मरण करायला लिहायला. तर मी हे त्यावेळीसुद्धा केलं होतं. आणि स्वामींना म्हणलेलं मी ज्यावेळी माझी होईल माझी इच्छा पूर्ण, आणि मी ठरवलं एवढ्या एवढ्या व्हायला इच्छा म्हणून, आणि माझ्याकडून ते राहिले. आणि ते आता मी ठरवले की हळूहळू ते पूर्ण करणार आहे म्हणून. तर ज्यांना कुणाला ही सेवा करायची असेल त्यांनी चालू करा. दिवस बघू नका, वार बघू नका, वेळ बघू नका. मनात आले ना तुम्ही त्याच क्षणी ते तुम्ही काम पूर्ण करा आणि सुरुवात करा. आणि खरंच स्वामी अनुभव देखील देतात आणि ही सेवा नक्की तुमची स्वामींपर्यंत 100% पोहोचणार आहे. कारण स्वामी कोणत्याही सेवेच्या अटी नियम बघत नाही, तर ते स्वामींची फक्त किती भक्तिभावाने किती श्रद्धेने ती सेवा केली हे बघतात आणि ती सेवा तुमची स्वामीपर्यंत 100% पोहोचणार आहे.
तर तुम्ही विचार न करता सुरुवात आजच करा आणि याचे अनुभव मला तुम्ही सांगा. तर व्हिडिओ आवडला असल्यास सगळ्यांना लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami Samarth.